लाज वाटायला पाहिजे छत्रपतीचं राजकारण करताना. 18 पगड जातीला घेऊन माझ्या राजानं स्वराज्य निर्माण केलं आणि तुम्ही कोणत्या तुमच्या स्वार्थासाठी माझ्या राजाचा उपयोग करता? ते 13 दिवस काय, 300 वर्ष जरी तुम्ही मला कारागृहात टाकलं तरी छत्रपतीसाठी हा मावळा कायम लढत राहील, लढत होता, लढत राहील.
आपण पाहतात धाडस 007 मराठीन्यूज. भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी उमरखेड शहरात LED स्क्रीनवर प्रसारित होत असलेल्या मुलाखतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी जी भूमिका मांडली त्याबद्दल पुतळा समितीचे संस्थापक उपाध्यक्ष संघर्षयोद्धा श्री गजानन देशमुख यांचे मत काय, चला तर जाणून घेऊया. आपण त्यांच्या प्रतिक्रिया ऐकू.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समितीच्या विषयी आणि पुतळ्याच्या आंदोलनाविषयी जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी उमरखेड शहरामध्ये सुरू असलेल्या सार्वत्रिक निवडणूक, नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूकमध्ये शहराच्या मध्यवस्तीमध्ये LED स्क्रीनवर छत्रपती शिवाजी महाराजाच्या अश्वारूढ पुतळ्याच्या आंदोलनाविषयी जी भूमिका मांडली ती भूमिका पूर्णपणे चुकीची असून छत्रपती शिवाजी महाराजाच्या अश्वारूढ पुतळ्याचं आंदोलन हे जे आंदोलन होतं ते आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचा विरोध म्हणून नव्हतं, तर छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या जागेविषयीचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात व्हावा ही मागणी घेऊन छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समिती मागील 8 वर्षापासून हे आंदोलन करत आहे. परंतु उमरखेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात होऊ नये म्हणून तत्कालीन जिल्हा अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे नेते नितीन भुतडा हे कायम प्रयत्नशील राहिले. कारण उमरखेड शहरामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे त्या ठिकाणी भारत पेट्रोलियमचा पेट्रोल पंप आहे. तो पेट्रोल पंप त्यांच्या पाहुण्याचा असून जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाला तर त्या पेट्रोल पंपाला अडचण निर्माण होईल व तो पेट्रोल पंप तिथून स्थलांतरित करण्याची वेळ येऊ शकते. या भीतीपोटी व स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात होऊ नये म्हणून उमरखेड शहरातील भारतीय जनता पार्टी पूर्णपणे प्रयत्नशील राहिली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण कोणत्या ठिकाणी करायला पाहिजे याची तर अक्कल असायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि तुम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण करता. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेसाठी आणि स्वाभिमानासाठी आम्ही मागील 8 वर्षापासून लढतो, परंतु तुम्ही काय करता? तुम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं भांडवल करता. काय काय चूक होती माझ्या मुलाची? त्या दिवशी ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाकडून आमच्यावर अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला, माझा मुलगा 15 वर्षाचा आहे, त्याच्यावर सुद्धा लाठीचार्ज केला, त्याचा पाय फ्रॅक्चर केला. लाज वाटायला पाहिजे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करता. तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी छत्रपतीला या राजकारणात आणू नका.